आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या संस्थेत सन 2024-25 या अहवाल सालात 4 कोटी 81 लाख इतक्या रकमेचा ढोबळ नफा झाला असून सर्व तरतुदीनंतर निव्वळ रुपये 1 कोटी 42 लाख 42 हजार झाला आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी दिली आहे. सदरवेळी त्यांनी बँकेच्या 10 शाखांच्या माध्यमातून 153 कोटी 77 लाखांच्या ठेवी झाल्या आहेत. तसेच 104 कोटी इतक्या रकमेचं कर्ज वाटप केलं आहे. 74 कोटी 51 लाखाची गुंतवणूक आहे. बँकेचा व्यवसाय 258 कोटींचा असून वार्षिक उलाढाल 973 कोटी इतकी आहे. खेळतं भांडवल 197 कोटी इतकं आहे. बँकेच्या प्रगतीत असंख्य कर्जदार, ठेवीदार, सभासद, हितचिंतक यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य झालं आहे. यामध्ये सेवकांचाही तितकाच मोलाचा सहभाग आहे. बँकेचा नेट 0% आहे. CD ratio 65.24% असून थकबाकीची टक्केवारी 1.17 इतकी आहे. बँकेनं स्थापनेपासूनच सतत ऑडिट अ वर्ग मिळवलेला आहे. सर्व शाखा संगणकीकृत करण्यात आल्या असून ग्राहक व खातेदार यांच्या सोयीसाठी अद्ययावत सुविधा बँकेमार्फत पुरवण्यात आल्या आहेत. नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जदाराला 1 ते 2.60%पर्यंत व्याजात सूट दिली जाते. याचा लाभ कर्जदार सभासद घेत आहेत. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, कल्पन्ना गाठ, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, शीतलकुमार पाटील, धनाजीराव भोसले, बाळासो गाठ, घनश्याम माळी, आनंदराव उल्पे, धनंजय खेमलापुरे, अरुण कांबळे, अमर गायकवाड, संतोष पाटील, संचालिका सौ Maithili Patil, BG Yelwade, assistant manager Gajanan Mali, SH Rajput, Shri Shawate, Shivaji Patil, अधिकारी वर्ग उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.